दिवाळीचा बोनस मिळणे अतिशय आनंददायी बाब आहे. अनेक वेळा अनेक कंपन्यांकडून कामगारांना दिवाळीचा बोनस जो आहे तो एक सांस्कृतिक आणि सामाजिक कार्य म्हणून दिला जातो. परंतु अनेक वेळा असंही पाहायला मिळतं की अनेक कामगारांना कंपन्यांकडून दिवाळी बोनस हा दिला जात नाही. मग दिवाळी बोनस देणं हे कायद्यानं बंधनकारक आहे का? याविषयीची कायदेशीर तरतूद काय आहे? याविषयीचा कायदा कोणता आहे? त्याचबरोबर कमीत कमी किती दिवाळी बोनस दिला गेला पाहिजे? आणि जर अशा प्रकारचा जर दिवाळी बोनस कंपन्यांकडून दिला जात नसेल, जर कंपन्यांकडून बोनस हा दिला जात नसेल तर त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई करता येऊ शकते का? याविषयीची तरतूद कोणती आहे? याविषयीची माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यामध्ये कंपन्या मोठ्या प्रमाणात नफा कमवतात, परंतु त्या मानानं कामगारांना जर पगार सोडला तर जास्तीचं काही मिळत नाही. मग कामगार आणि मालक यांच्यामध्ये नफ्याचं काही प्रमाणात डिस्ट्रीब्युशन व्हावं, काही प्रमाणात त्याच्यामध्ये कामगारांनाही नफ्याचा काही भाग मिळावा, यासाठी हा कायदा एक लागू करण्यात आलेला आहे, तो म्हणजे पेमेंट्स ऑफ बोनस ऍक्ट एकोणीसशे पासष्ट. या कायद्यामध्ये कामगारांना बोनस देण्यासंदर्भातल्या तरतुदी देण्यात आलेल्या आहेत. मग हा कायदा काय सांगतो की कंपन्यांना होणारा जो सरप्लस, त्यांचा जो प्रॉफिट आहे त्याच्यातला काही हिस्सा बोनस रूपी कामगारांनाही देण्यात यावा. मग या कायद्यानुसार ज्या कंपनीमध्ये कमीत कमी वीस किंवा त्यापेक्षा जास्त कामगार काम करत आहेत अशा कंपन्यांना, मग ती प्रायव्हेट एस्टॅब्लिशमेंट असो, गव्हर्नमेंट एस्टॅब्लिशमेंट असो, त्यांना हा कायदा लागू होतो. आणि याच कायद्याच्या सेक्शन दहा नुसार कामगाराला त्याचं जे वेतन आहे त्या वेतनाच्या कमीत कमी आठ पॉईंट तेहतीस टक्के एवढा बोनस हा दिला गेला पाहिजे, तो कायद्यानं बंधनकारक आहे. मग या सेक्शनमध्ये याविषयीची तरतूद देण्यात आलेली आहे. Payment of bonus act section एकोणीस नुसार फायनान्शियल इयर संपल्यानंतर आठ महिन्याच्या आत अशा प्रकारचा बोनस कामगारांना देणं हे कंपनीला बंधनकारक करण्यात आलेलं आहे. म्हणजे अशा प्रकारचा बोनस देणं हे मॅन्डेटरी आहे. मग कंपनीचं जे फायनान्शियल इयर जे आहे ते एकतीस मार्चला संपतं आणि त्याच्यानंतर आठ महिने म्हणजे एकतीस नोव्हेंबरच्या आतमध्ये अशा प्रकारचा बोनस देणं बंधनकारक आहे. आणि याच कालावधीमध्ये दिवाळी हा उत्सव येतो आणि याचंच औचित्य साधून, म्हणजे दिवाळीचं औचित्य साधून कायद्याने बंधनकारक केलेला हा जो बोनस आहे तो दिवाळीचा बोनस म्हणून कामगारांना देण्यात येतो. आणि याच्यामध्ये कामगारांचाही फायदा होतो आणि कायद्याचंही पालन होतं, कायद्याच्या तरतुदींचंही पालन होतं आणि कामगारांना तेवढाच आर्थिक जो सहाय्य जे आहे ते कंपनीमार्फत, कायद्यामार्फत जे आहे ते मिळतं. मग असा प्रकारचा बोनस कोणाकोणाला मिळतो? तर जो कर्मचारी म्हणजे एखाद्या कंपनीमध्ये असेल, एखाद्या कोणत्याही प्रायव्हेट एस्टॅब्लिशमेंटमध्ये असेल, एखाद्या